मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. महंत रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करा या मागणीसाठी मुस्लिम समाजाच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आलं. हिंदू समाजाचे महंत रामगिरी महाराज यांनी सिन्नर तालुका शहा पंचाळे या ठिकाणी सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये मुस्लिम धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान केल्यामुळे आमच्या भावना दुखावल्या असून त्यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी येवला शहर व तालुक्यातील मुस्लिम बांधवांनी येवला शहर पोलीस स्टेशनला घेराव घालत ठिय्या आंदोलन केले. त्यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करा या मागणीसाठी लेखी निवेदन देखील देण्यात आले. रात्री 11 वाजेपर्यंत मुस्लिम बांधव ठिय्या आंदोलन करत असल्याचे चित्र आपण आता SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण: अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.